नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल झालेल्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. एकीकडे पाण्याची टंचाई, भीषण परिस्थिती, गावागावामध्ये या ठिकाणी पाणी टंचाई चालू आहे, तर दुसरीकडे अवकाळीचा फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रामधील काही गावांमध्ये अजून या ठिकाणी पाणी नाही आहे. पाण्यासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण बॅरेल पाहू शकता. त्याच्यानंतर कोरडे जमिनी त्या ठिकाणी तळे कोरडे पडले आहेत. विहिरीमध्ये सध्या पाणी नाही आहे. पाण्यामुळं शेतकऱ्यांची आणि सामान्य नागरिकांची हेळसांड होत आहे. तर काही ठिकाणी अवकाळीचा फटका बसलेला आहे, गारपीट सुरू आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, जे आंबे आहेत, आंब्यांचं फळबागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात कालच्या अवकाळीचा फटका हा शेतकऱ्यांना बसलेला आहे. या ठिकाणी आंब्याचं सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ज्वारी पीक, ज्वारीचे पिकेसुद्धा महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये या ठिकाणी आडवे पडलेले आहेत. याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता प्रतीक्षा आहे ती शेतकऱ्यांना मदतीची. सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळं या ठिकाणी सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. अवकाळीचा फटका हा पिकांनाच नव्हे तर घरांनासुद्धा बसलेला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, झाडं पडलेली आहेत. एकीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे आणि दुसरीकडे अवकाळीचा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. केळी पिकंसुद्धा आडवे या ठिकाणी पडलेले आहेत. शेतकऱ्यांचे अतोनात महाराष्ट्र राज्यामध्ये काही विविध भागामध्ये नुकसान झालेले आहे, तर काही भागामध्ये पिके हे करपून जात आहे. त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळं पिकेसुद्धा करपून गेलेली आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता मदतीची गरज आहे.